हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील राठोड हा आपल्या खासगी रुग्णालयात दुकानदारी चालवत असल्याची बातमी अलीकडेच मराठवाडा न्यूजने प्रकाशित केली होती. या बातमीची नांदेडच्या सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने दखल घेत सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर SM Hirani यांना थेट दहेली तांडा येथे पाठवत चौकशी केली आहे. त्यांनी डॉक्टर स्वप्नील राठोड यांना तंबी दिल्याचे समजते. दिनांक 6 मे रोजी मराठवाडा न्यूजने नांदेड जिल्ह्याच्या आदिवासी बहुल भाग म्हणून परिचित असलेल्या किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील सावळा भोंगळ कारोबार उघडकीस आणला होता. दोन वैद्यकीय अधिकाऱ्यापैकी डॉक्टर स्वप्नील राठोड किनवट तालुक्यातील सारखणी येथे शासकीय कार्यालयीन वेळेत आपल्या खासगी रुग्णालयात रुग्णांवर उपचार करत असल्याचे स्टिंग ऑपरेशन केले होते. याची गांभीर्याने दखल घेत जिल्ह्याचे सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश देत सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर SM Hirani, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किसन गायकवाड यांना थेट दहेली तांडा येथे पाठवले. त्यांनी रात्री उशिरा प्राथमिक आरोग्य केंद्र दहेली तांडा येथे येऊन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील राठोड यांची चौकशी करत त्यांना तंबी वजा सूचना दिल्या आहेत. रुग्णांवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे आदेश दिले आहे.
आमची चौकशी म्हणजे एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की डॉक्टर स्वप्नील राठोड प्रायव्हेट क्लिनिक चालवत आहे म्हणून, त्याची इन्क्वायरीसाठी आम्ही इथे आलेले आहे. तर त्यांच्याशी विचारपूस केली असता त्यांच्याकडून असं माहिती मिळाली आहे की ते त्यांचे क्लिनिक त्यांचे मिसेसचं आहे, ते चालवतात. त्यांना भेटीकरिता तिथे गेले असता तर एक ओळखीचे पेशंट आल्यामुळे त्यांनी एक मलम लिहून दिले त्वचाचं रोग असल्यामुळे. बाकीचे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची किंवा फीस आकारली नाही आणि त्यांना चांगलं एक माणुसकीच्या नात्याने ट्रीटमेंट दिलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्या बाबतीत आम्ही विचारपूस केली आहे. अजून त्यांच्या कामाचा आढावा आता घेण्यात आलं, THO साहेब आहे सोबत. तर काम त्यांचं दिल्ली तांडाचं जे आहे चांगल्यापैकी चांगलं आहे काम. तर अजून आमचं ताकीद आहे की वैद्यकीय अधिकारी मुख्यालय वास्तव इथे राहणे, जनतेला लोकांना इकडची सोय सुविधा आरोग्याची उपलब्ध करून देणे, असं सर्व त्यांना माहिती देण्यात आलेली आहे आणि सूचना पण करण्यात आलेल्या आहे. तसेच मान्य आमचे जिल्हा आरोग्य अधिकारीच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही इथे येऊन यांच्या माहिती घेतलेली आहे आणि कामात अजून चांगलं सुधारणा होईल यांच्याकडून आम्हाला हमी मिळालेली आहे.
तर मराठवाडा न्यूजच्या टीमने वैद्यकीय अधिकारी स्वप्नील राठोड यांच्या किनवट तालुक्याच्या सारखणी येथील राठोड हॉस्पिटलमध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून सर्व प्रकार समोर आणला होता. जर डॉक्टर स्वप्नील राठोड यांनी रुग्णाकडून पैसे घेतले नसल्याचे आपल्या जबाबात नोंद केले असले तरी मात्र त्या रुग्णालयात एका महिलेवर सुद्धा उपचार केल्याचे दिसून येत आहे. त्या महिलेकडून सुद्धा राठोड यांनी पैसे घेतले नाही, तर मग त्यांनी या खासगी रुग्णालयात कार्यालयीन वेळेत समाजसेवेची दुकान थाटली का, असा प्रश्न निर्माण होत आहे.
रुग्णासोबत आलेला व्यक्ती हा पत्रकार असल्याने डॉक्टर स्वप्नील राठोड यांनी पत्रकारासाठी पिण्याचे पाणी सुद्धा बोलावून दिले होते. मात्र पत्रकाराने ती बॉटल बाजूला ठेवत आपल्या कामावर लक्ष दिले. जेव्हा डॉक्टर राठोड यांना माहित होते की समोरचा व्यक्ती हा पत्रकार आहे, म्हणून त्याने रुग्णाकडून पैसे घेण्यास टाळले. काही का असेना, मात्र चौकशी अधिकारी हे रात्री उशिरा का चौकशीसाठी आले? जर दिवसा रुग्णासमोर चौकशी केली असती तर दूध का दूध पाणी का पाणी अशी परिस्थिती निर्माण झाली असती. असे काही होऊ नये म्हणूनच रात्री चौकशी एकट्यात केली का, असा प्रश्न निर्माण होत आहे. मागील महिन्यात दहेली तांडा येथील ग्रामस्थांनी डॉक्टर स्वप्नील राठोड हे खाजगी दुकानदारी चालवत असल्याची तक्रार करत यांच्या चौकशीची मागणी केली होती. जेव्हा आज चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांनी चौकशी करीत असताना ग्रामस्थांना का बोलावले नाही, असा देखील प्रश्न उपस्थित होत असून याची उत्तरे चौकशीसाठी आलेल्या पथकाकडे नाहीत. या गंभीर प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे. डॉक्टर स्वप्नील राठोड हा माहूर तालुक्यातील रहिवासी असल्याने मुजोरी करीत असल्याची ओरड सुद्धा होत आहे. मात्र नांदेडचे जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी हे या गंभीर प्रकरणाकडे किती गांभीर्याने लक्ष देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.